नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज हजार नऊशे सदुसष्ट कोटींहून अधिक रुपयांचा निधी नव्वद लाखांपेक्षा अधिक शेतकरी कुटुंबांना प्राप्त झाला आहे.
नमस्कार मित्रांनो, माहिती एक्सपर्ट या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. राज्यातील तमाम शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे, म्हणजेच नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता तारीख जाहीर. मित्रांनो, माझ्या शेतकरी बांधवांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विसावा हप्ता जाहीर केल्यानंतर राज्यातील शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची वाट बघत होते. अशातच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पत्रकार परिषद घेत नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची तारीख जाहीर केली आहे. त्या संदर्भातील जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याला मंजुरीसुद्धा दिली आहे. त्यासाठी विशेष निधीची तरतूद देखील केल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना दर चार महिन्यांनी दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जातात, हे की वार्षिक सहा हजार रुपये मिळतात. अशातच केंद्र सरकारने पी एम किसान योजनेअंतर्गत देशभरातील पात्र शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता जारी केला आहे आणि शेतकऱ्यांना एकच प्रश्न पडला आहे की नमोचा सातवा हप्ता कधी मिळणार. पी एम किसानचा विसावा हप्ता वितरित होताच आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमोचा सातवा हप्ता कधी मिळणार ती तारीख जाहीर केली आहे. ती तारीख आपण पुढे पाहणारच आहोत. मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. मित्रांनो, राज्यभरातील शेतकऱ्यांना आतापर्यंत तब्बल सहा हप्ते जमा केले होते असून राखी पौर्णिमेनिमित्त म्हणजेच नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. चला तर मित्रांनो, ही होती महत्त्वाची शेतकरी वर्गासाठी माहिती. माहिती आवडली असेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.